आता हे रात्री दोन उतारली ती, उद्या दोन येणार आहे ती, आणि आलं मनात तर अजून दोन आणणार, पण फॉर्च्युनरला सुट्टी नाही. झोकेगा नाही साला.
आज थोडक्यात सांगतो की आता बैल माझा आजारी होता, माणसाला हाक मारली तर त्याला वाटायचं पायऱ्यासाठी करतोय म्हणून बगल देऊन जायची माणसं, टाळाटाळ करायची जवळ केली नाही. इकडे दिवाळीच केली नाही, जोपर्यंत त्याला म्हणलं तू गुलाल घेत नाही तोवर दिवाळी नाही कोण करणार. आणि आज त्यानं सिद्ध करून दावलं. काय काय जणांनी मला आतापर्यंत आजच्या अड्ड्याला चार पाच जणांनी नाही म्हणून सांगितलं पायऱ्याला, म्हणून शेटने रागानं बैल अजून चार घेतली परत, आणि परत भुंगई आदतमध्ये एक आणलं.
आता फॉर्च्युनरचं मैदान आहे, अनेक लोकांना वाटत होतं की हे हा
फॉर्च्युनरसाठी दुसरं वाघ आणली आता आम्ही, ह्याच्याकडं अपेक्षा नाही आता. फॉर्च्युनरची तयारी फुल झालेली आहे आमची.
बर.
हा.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पाचवडचं मैदान दुसऱ्याचं आणि आज आज खरं नानाच्या नानानं एक प्रकारे दीपावली साजरी केली म्हणायला लागेल, कारण तेजा अनेक लोकांना वाटत होतं तेजा अंधारात आहे, पण आज तेजानं एक नंबर केला आणि त्याचबरोबर नानाची आणि एम जी ज्वेलर म्हैसूर यांची नवीन खरेदी आज म्हणजे घरची गाडी अ, गुलालात राहिली आणि ती पण एक नंबरची दोन्ही झाले बघा मित्रांनो. आणि कसं होतं, आज खरं दीपावली झाली साजरी म्हणायला लागेल, कारण ही जर पब्लिक बघितलं की नानाचं चाहतं किंवा नानांच्या बैलावर प्रेम करणारी किंवा नानावर प्रेम करणारी माणसं इथं उभं राहिली मित्रांनो. आणि कसं होतं, आज सगळ्यांची एक प्रकारे दिवाळी साजरी झाली. काय सांगचाल आज अं, आज गुलाल झाला एक नंबरचा.
एकदम अ, मस्त असा गुलाल झालेला आहे आमचा.
हम्म
मन प्रसन्न झालंय, कारण की तेजा डॉननं एक नंबरचा मानकरी म्हणून जाहीर झाला आज पाचोड मैदानात.
हम्म बर.
पहिलंच मैदान होतं गावचं आमच्या, पण मस्त मैदान झालं.
हा आज अं, म्हणजे नानांना आपण एक गिफ्ट दिली म्हणायला लागेल.
हो.
तुम्ही काय सांगचाल?
आमची इच्छा होती की आता आमची ही गावची फाटी आहे, पहिल्यांदाच फाटी आहे मुळीकवाडी फाटी.
हा मुळीवाडी. हा
आमची गावची आता गाडी आहे. आमची एकच इच्छा होती की आमच्या गावच्या गाडीने एक नंबर केला पाहिजे आणि ते आज आमची इच्छा पूर्ण झालेली आहे.
बर. आणि कुठेतरी अं, जवा जवा तेजानं म्हणजे अजय शेठच्या गावा शेजारच्या आजूबाजूची मै मैदान असू द्या, तेजानं सोडलं नाही, एक पण मैदान सोडलं नाही, तिथं एक नंबर केलायच.
कलेढोणमध्ये नंबर एक केला आहे. परत आता ही मुळीकवाडी, आज गारळेवाडी, मुळीकवाडी, कलेढोण ह्या जी आता आमच्या ब जी बाजूच्या गावची जवळच्या गावची आहे ना, तिथं त्या बैलानं आमचं नाव राखलेलं आहे. आणि आमची तेवढीच इच्छा होती की आज गाडी आमची गावच्या मैदानाला राहिली पाहिजे.
म्हणजे बघ, हम्म ही बघा महत्वाची गोष्ट आहे, कारण अजय शेठनं कुठेतरी अं, नानावर प्रेम केलं किंवा बैलावर प्रेम केलं आणि एक अं, नाद जिवंत केला परत, आणि म्हणजे आणि बैलांनी पण त्यांना स- भरपूर सहकार्य केलं. तुम्ही काय सांगताल?
म्हणजे लय दिवसाचं कमबॅक कमबॅक चाललं होतं नाही का, मग म्हणजे गटाला पण हार झाली, हे ते झालं, पण आज सगळा म्हणजे असा आनंद आहे का आमच्या आयुष्यात असा आनंद विसरू शकत नाही.
हम्म
म्हणजे आजूबाजूचे कुठं आ, आ, परिसर असन तर तिथं एक नंबर केला आहे त्याच्याने.
बर.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, एक प्रकारे म्हणायला लागेल अ, अजय शेठचं काळीज म्हणायला लागेल, कारण अ, सगळ्या गोष्टी अजय शेठच्या सगळ्या गोष्टी बघते ते. काय आज तुमचं म्हणजे एक प्रकारे आज पारणं भेटलं पाहिला नाही.
आज विषय असा झाला, म्हणजे महत्वाचा विषय आपला, आज त्याने एक नंबर केला, ह्याच्या पुढं आपल्याला आहे ते ह्याच्याकडं अपेक्षा नाही. गावच्या फाटीवर एक नंबर करणं महत्वाचं होतं, कारण या शेजारच्या गावात त्यानं एक एकच नंबर केला.
गारेवाडीला एक नंबर, हां,
गाळवाडी, कलेढोण, म, पाचवड, हे मुळीवाडी, त्यामुळं आम्हाला लय त्याच्याकडं आता अपेक्षा नाही.
मुळीवाडी. आ- आता फॉर्च्युनरचं मैदान आहे, अनेक लोकांना वाटत होतं की हा
फॉर्च्युनरसाठी दुसरं वाघ आणली आता आम्ही, ह्याच्याकडं अपेक्षा नाही आता. फॉर्च्युनरची तयारी फुल झालेली आहे आमची.
बर.
हा.
आणि नवीन खरेदीविषयी काय सांगताल? नानाच्या गेमची ज्वेलरी मैसूर यांनी दोघात खरेदी केली असं मला कळलं.
हो, नवीन खरेदी झाली आहे, एकदम बेस्ट झाली आहे. आणि दुसरी गोष्ट, आता ही तीन आहे ती, अजून दोन यायची ती परवा दिवशी, पाच आहे ती फॉर्च्युनरला.
हम्म
कोणाला तरी कोणाला गावल का नाही, जंगी नियोजन एकदाशी काय होईल ते होईल.
जंगी नियोजन आहे म्हणायचं, लाखभर रुपये. सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे बघा. असं तुम्ही काय सांगचाल हो?
एक नंबर झाला त्यातच आपली खुशी आहे.
बर,
लय लांबून आलो, मुंबईवरून आलो.
मुंबईवर ना हे नानाच्या प्रेमासाठी.
हो, त्यासाठी झालंय.
बर, हे बार हा
आज झाला एक नंबर, झाला एक नंबर, त्यातच लय मोठी गोष्ट आहे आमची.
शिवबाबा लय लय उशीर हे करत होता, पळाला बघा. काय सांगचाल दादा शेठ? हं. काय रे, काय लागा नंबर झालायस, बोल ना, बोल की. हा नाही, बरं तुम्ही बोला. हा, आनंद आहे एक प्रकारे.
नाही, आनंद आहे.
तर अं, तुम्ही काय सांगचाल?
नाही, चांगली पळाली गाडी.
हम्म
आमची म इथं इच्छा होती, दादा मामाची इच्छा होती, अं, मुलं सगळी पळत होती, रोज नियोजन चाललं होतं, गावच्या मैदानाला एक नंबर करायचा झाला, मन मनपूर्वक झाला.
हम्म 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 या बरं, आता इकडे या साईडला बघा सगळे म्हणजे सगळे पब्लिक आहे. अं, काय बाबा हं. तुम्ही काय सांगता सगळ्यात महत्वाची?
हा, बोला ना हो.
नाही ते बोलत. काय काय सांगचाल आज एक नंबर गावाची
मी या गावामध्ये पहिल्यांदा आलेलो आहे. मी आजपर्यंत यूट्यूबमध्ये फक्त तेजाला यूट्यूबला पाहिलं होतं, पण मी आज नाशिकवरून खरोखर पाहायला आलो त्याची शर्यत.
आणि आज एक नंबर झाला एक.
हां, आणि आज त्यांनी एक नंबर केला म्हणजे माझं येण्याचं सार्थक झालं.
हम्म
आणि अजय शेठ, विठ्ठल नाना यांचा मी लय मोठा फॅन आहे, म्हणून आज पर मी इथपर्यंत पोहोचलो.
बर,
आणि त्यांनी मला रात्रीच येईल मी त्यांच्या घरी, आणि त्यांनी मला स जेवण बिवण सगळं सांभाळून मग आता आलेलो. आता परत आम्ही रिटर्न जाणार आहे.
नाशिकवरून आला फक्त?
हो, नाशिकवरून.
बर. अं, बघा मित्रांनो, ही प्रेम आहे ह्या साईडला सगळी, ह्या साईडला बघा, ही नानावरचं प्रेम आहे एक प्रकारे. आणि कसं होतं, आज खरं दिवाळी झाली मित्रांनो. आणि पाचवडचं मैदान, गाडेवाडीचं मैदान, कलेडोनचं मैदान, म्हणजे जिथे तिथं अजय शेठच्या एक इज्जतीचा प्रश्न आहे किंवा गावाशेजारचा प्रश्न आहे. अनेक लोक म्हणतील बाबा अजय शेठने एवढी बैल घेतली, तेवढी बैल घेतली, पण त्याच्यानं राखलं एक प्रकारे पाचवडला म्हणा, कलेडोनला म्हणा, गारळेवाडीला म्हणा. नाना जिथं अजय शेठच्या गावाशेजारी कधी नाराज नाही केलं, एकच नंबर केला.
जेवढं म्हणजे आतापर्यंत त्यानं आणल्यापासून असं रेकॉर्ड केलं की जेवढी गावाची शेजारची भावांची तुळशीची मैदानं होती तिथं त्यानं एक एक नंबर कडन पळून केला.
नाना काय बोललोय, अडचणीत असल्यासारखं पहिरे पण लोक म्हणजे आई करत होते, त्यासाठी दोन वाघ अजून डबल आणलं मला कळलं.
हे काय झालं माहिती आहे का, जर बैल पळत असला का नाही, गुलालात बैल असला तर माणसं किंमत देते, नाही तर माणूस काय करतं आपल्याला झिरो सामात. काय काय जणांनी मला आतापर्यंत आजच्या अड्ड्याला चार पाच जणांनी नाही म्हणून सांगितलं पायऱ्याला, म्हणून शेटने रागानं बैल अजून चार घेतली परत, आणि परत भुंगई आदतमध्ये एक आणलं, अशी पाच बैल टोटल घेतली त्यामुळं.
बर अं, शेठ मला सांगा एक, मला म्हणजे अं, तुमचं एक नशीब मागणं लागेल किंवा स्टार एक अं, तेजाचं पण तुमच्यावर प्रेम म्हणायला लागेल, तुमचं तेजावर प्रेम. गावाशेजारी मैदान कधी वाया नाही जाऊन दिलं बाबांना.
नाही नाही आणि आणि एकच नंबर केला आहे गारळेवाडीत कलेढोणमध्ये आत्ता तिसरं मैदान आहे, त्याचा एकच नंबर त्यांनी केला.
आणि हम्म आणि हे प्रेम इतकं माणसं म्हणजे अं, मला वाटतं आता निमी गेली तर इतकी ती उभी राहिली होती.
हो.
इतका म्हणजे अं, किती दिवसांना झाला नंबर आज तुम्हाला गुलाल?
नाही, बैल पण आजार होता, एक दीड महिना बैल बांधूनच होता.
हम्म बर.
आता आज पण काढणार नव्हतो, पण गावाशेजारी मैदानातून काढला, नाहीतर आम्ही आपलं चाललो होतो, आमचं नऊच्या आसपास नियोजन करायचं.
बर. बर, मला सांगा काय ही काय गुलालाची खुशी काय आहे गावाशेजारची?
नाही, आजची खुशी वेगळीच आहे, कारण गावात गुलाल झाला आहे.
हम्म बरं, आजचं नियोजन काय आहे? कसं म्हणजे ते अं, नाही.
काय घरचीच आमची गाडी पळाली.
हम्म घरचीच गाडी पाहिली ना ना, आज घरच्या गाडीने एक नंबर केला.
हो, घरचीच गाडी पळाली.
हो, घरच्या गाडीनं दिवाळी, कारण बैलांनी तेजाला सांगितलं जोवर तू गुलाल करणार दिवाळी नाही करणार. आज त्यानं गावाच्या जर एक नंबर मानाचा दिला आपला, त्यात दिवाळी करा त्यानं झाली आमची.
<laughs> ही बघा महत्वाची गोष्ट आहे, कारण कसं होतं एक बैल
भावानी इकडे बी केली नाही, इकडे दिवाळीच केली नाही. जोपर्यंत त्याला म्हणलं तू गुलाल घेत नाही तोवर दिवाळी नाही कोण करणार, आणि आज त्यानं सिद्ध करून दावलं.
म्हणजे म्हणजे आज दिवाळी साजरी झाली तुमची, खरी दिवाळी आज साजरी झाली.
हो, खरी दिवाळी आज झाली आमची साजरी.
पण नाना ही किती प्रेम हो माणसाचं. आज मला सांगा अं, नाशिकवरनं काय लोक आली ती, काय लोक ह्या परिसरातली?
अहो, आज इथं मैदान आहे म्हणून मुंबईतनंच भाऊ आले, चार पाच दिवस झाला भाऊ इथं इथं.
हम्म.
आज मुंबईतनंच पाच सहा गाड्या भरून पोरं आली सगळी.
बर.
म्हणजे कसं हवंच आहे सगळ्याला, पण त्यानं आज त्याची सगळ्यांची इज्जत राखली त्याच्यानं.
तिकडे त्या साईडला बा मुसरी मुसरी महत्वाची ती गोष्ट आहे. आज सगळी पोरं नाराज होती एक आपले बैल पण आजारी होता.
सगळी पोरं नाराज होती. हो, कसं आहे, बैल जर मैदानात नसला तर माणसाला लगेच हे होणं.
हम्म.
आपण आता तुम्हाला आमचं उदाहरण नाही सांगत, आताच थोडक्यात सांगतो की आता बैल माझा आजारी होता, माणसाला हाक मारली तर त्याला वाटायचं पायऱ्यासाठी करतोय म्हणून बगल देऊन जायची माणसं, टाळाटाळ करायची जवळ याला.
हम्म हम्म म्हणजे माणसं पण अं, म्हणजे
माणसं माणूस असा आहे की सोबल्याचा साथ साथीदार होतोय फक्त, कामापुरताच मामा करून घेतोय, परत नाही.
बर. परत नाही. बर, आता नाना किती टोटल बैल झाले आपल्याकडे?
टोटल आता सात आठ दहा बारा बारा बैल झाले, बारा झाले.
बारा बैल झाले. बर, अं, <laughs> महत्वाची गोष्ट आज अं, नवीनच खरेदी आहे ती, त्याविषयी काय बोलचा?
हो, नवीनच खरेदी आहे ती. काय नवीन अचानक खरेदी केली ही आम्हाला, कारण पहिरे जिथं जिथं फुटलं बैलांचं या तिथं मग रात्रीत दोन घेतली, ती दोन्ही बी आली.
हम्म
एक घरच्या भोंग्या संघ आणलं आणि एक ह्याच्या संघ आणला.
बर, अं, दादा शेठ म्हणजे म्हणायला लागली खरं मालक म्हणायला लागली यांना.
खरं खरं मालक आहे.
काय पडद्याचा हिरो हे.
पडद्याआडचा हिरो ह्यो. ह्यो.
तर अं, काय आहे, मला सांगा, आज नानाच्या चेहऱ्यावर हास्य आहे किंवा अजय शेठ, तर म्हणजे ही महत्वाची गोष्ट आहे. पैशाची लय मोठी गोष्ट नाही, गुलाल महत्वाचा आहे. आणि गुलाल नसला तर एक प्रकारे म्हणजे दीपावली नाना म्हणते साजरी केली नव्हती, आता दीपावली करणार.
नाही, ते खरंच आहे. म्हणजे काय झालं विषय, दोन महिने झाले हेच चालले, कुठं गटाला सीमेला बाहेर नाही आत नाही, आणि गा त्याच्यात बैल बी आजारी असल्यामुळं लई हे होतं. मग आज नियोजन झालं, त्या आज नियोजन म्हणजे चांगलं एक नंबर केल्यामुळं आज सगळीच खुश आहे इथे.
आता फॉर्च्युनर लाखभर रुपयाची चिट्ट्या टाकताय नुसते.
हां, शंभर टक्के एक लाख रुपये चिट्ट्याला जाणार आहे इथं. आणि आता हे रात्री दोन उतारले, ते उद्या दोन येणार आहे ते, आणि आलं मनात तर अजून दोन आणणार, पण फॉर्च्युनरला सुट्टी नाही. झोकेगा नाही साला.
हा, आम्ही फॉर्च्युनरची महत्त्वाचं सांगतो, फॉर्च्युनरची आम्हाला लय आशा नाही, बैलानं आम्हाला आज सगळं आजपर्यंत दिले. आम्ही तिथं वांढरागत पाला घेऊन पडलो, गुलाला धनी गाडी झाली की नाही तरी आमचं सुख समाधान झालं.
ही महत्वाची गोष्ट आहे बघा. चला मित्रांनो, ही पब्लिक बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट खुशी ही असते. धन्यवाद.